ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. कैलासवासी लालाशेठ बिहानी विद्यामंदिर प्रशाला राहुरी या शाळेमध्ये दोन हजार आठ साली इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच पार पडलाय. ऋणानुबंध दोन हजार आठच्या गेट टुगेदरची चर्चा संपूर्ण राहुरी शहरामध्ये सुरू आहे. एखाद्या शाही विवाहाला देखील लाजवेल अशा प्रकारचं नियोजन या माजी विद्यार्थ्यांनी केलं होतं. भर उन्हाळ्याचे दिवस असताना देखील कुठल्याही प्रकारचं उन्हाचं वातावरण या विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांना वाटू दिलं नाहीये. भिवंडी, कल्याण, मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, अहिल्यानगर इथे सध्या कार्यरत असलेल्या माजी विद्यार्थ्यांनी या गेट टुगेदरचं नियोजन केलं होतं. गेट टुगेदरच्या निमित्तानं या सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. आम्हाला आपल्या शिक्षकांनी कशा प्रकारे घडवलं याचे निरनिराळ्या प्रकारचे दाखले या विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतामधनं व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी आपल्या सर्व गुरुजनांचा फेटा, शाल, सुंदर अशा प्रकारची डायरी, पेन, गुलाब पुष्प देऊन आणि त्यांना फेटा बांधून त्यांचं स्वागत केलं. शाळेची बेल झाल्यानंतर सर्व विद्यार्थी गेटच्या आतमध्ये आले आणि राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. सर्व माजी विद्यार्थी आपापल्या वर्गामध्ये जाऊन बसले आणि बालपणीचा काळ सुखाचा कसा होता यावरती चर्चा करू लागले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कैलासवासी लालाशेठ बिहानी विद्यामंदिर प्रशालेचे प्राचार्य कैलास अनाप सर हे होते. तर यावेळी शाळेचे माजी मुख्याध्यापक Kharade sir, Khairnar sir, Jain sir, Adagale sir, Kanade sir, Jagtap Rahul sir, Sayyad sir, Gunjal sir, Bhosale sir, Pawar S S sir तसेच Jagtap sir, Satish Guldagad sir, More Bhausaheb sir, Sau Thakur madam, Sau Sujata Nagarkar madam आणि बालविद्या मंदिरचे श्री संदीप रासकर सर या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री कैलास अनाप सर यांनी सर्व माजी विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी शाळेसाठी उपयुक्त अशी भेटवस्तू दिली आहे. ऋणानुबंध म्हणजे अशा प्रकारची निखळ मैत्री जी आपल्या मित्राच्या मदतीला धावून येते. ऋणानुबंध म्हणजे असा मित्र जो सुखामध्ये आपल्या सोबत तर असतोच, मात्र दुःखामध्ये आपल्या बरोबरीनं उभा राहतो. प्रत्येक वेळेस रक्ताचं नातं श्रेष्ठ असतं असं नाही, तर कधीकधी मैत्रीचं नातं देखील खूप श्रेष्ठ असतं, असा मनोदय बालविद्या मंदिरचे श्री संदीप रासकर सर यांनी व्यक्त केलाय.
आज संपूर्ण राहुरी एज्युकेशन सोसायटीतर्फे, माध्यमिक विभागातर्फे, ज्युनियर कॉलेजतर्फे आणि सर्वात शेवटी बाल विद्या मंदिरतर्फे तुमच्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार आणि या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
सर्व माजी विद्यार्थ्यांना ऋणानुबंध दोन हजार आठची कॅप भेट म्हणून देण्यात आली आहे. यावेळी रासकर सर यांनी आमच्या शाळेमध्ये आपल्या मुलांचे किंवा मुलींचे प्रवेश निश्चित करावा असं आवाहन केलं आहे. तर या माजी विद्यार्थ्यांमधील श्री तौफिक शेख या विद्यार्थ्यांना आपल्या मुलाला इयत्ता पहिलीमध्ये दाखल करण्याचा निर्णय देखील घेतला, त्याबद्दल त्याचं देखील कौतुक आणि सत्कार करण्यात आला. जवळपास शंभर माजी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. दोन हजार आठ साली इयत्ता दहावीमध्ये असल्यामुळे स्नेहसंमेलनामध्ये भाग घेता आला नाही, त्यामुळे कार्यक्रमाचे समारोप प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांनी हिंदी मराठी चित्रपटाच्या गीतावरती ठेका धरला. आणि शेवटी पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली आहे. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्री आदेश जाधव, मोहसिन सय्यद, अमृत भुजाडी, किरण कोरडे, व्यंकटेश कुसळकर, भाग्यश्री धुमाळ, मेघा चौधरी, प्रतीक्षा रासने, प्रेरणा शिंदे आणि ऋणानुबंध दोन हजार आठच्या ग्रुपमधील सर्वच माजी विद्यार्थ्यांनी मोठे परिश्रम घेतले. सूत्रसंचालन श्रुती सातभाई आणि प्रसाद उदावंत यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन सानिया पठाण हिनं केलंय.
टुगेदर झालं त्याबद्दल काय वाटतं?
नमस्कार, मी विवेक दिलीप दळवी, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत आहे. आज रोजी अ, माझ्या दोन हजार आठच्या बॅचने कैलासवासी लालाशेठ बिहानी विद्यामंदिर प्रशाला या ठिकाणी जे अ, ऋणानुबंधचा कार्यक्रम म्हणजेच गेट टुगेदरचा कार्यक्रम जो आयोजित केला, अतिशय सुंदर कार्यक्रम आयोजित केला. अ, सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत आणि अ, सदरच्या कार्यक्रमात जे काही इव्हेंट्स ठेवलेले होते ते इव्हेंट्स अतिशय सुंदर होते आणि अ, या सगळ्या इव्हेंट्सचा आम्ही सगळ्यांनी आनंद घेतलाय. आणि सध्या आम्ही पुन्हा एकदा पूर्वीच्या अ, शाळेच्या जीवनामध्ये बेंचवर बसून सरांशी अ, सर कसे शिकवतात किंवा सरांशी कसं बोलायचे त्याचा आनंद घेतोय. त्याबद्दल धन्यवाद.
अनुबंधाचा. त्याच्यामुळं आज आम्ही इतके भारून आलोय की आमचे आज दिवस आम्हाला आठवतात, आम्ही कुठल्या बेंचवर बसलेलो होतो, आम्हाला शिक्षक कसे शिकवायचे, त्यावेळेस शिक्षकांचा आमच्यावर किती प्रेशर असायचं, या गोष्टी आज आम्ही अनुभवतोय. आज आम्ही मुलांना ट्रेनिंग देतोय, पण त्या ट्रेनिंगच्या ह्याच्यानुसार पण आमचं आज जे क्वालिफिकेशन शिक्षण शिक्षकांनी घडवलंय ते खूप मोठं होतं, हे आज आम्हाला कळलं. हे ऋणानुबंध कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्या आयोजकांचं, शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं मी रंगनाथ तमनर आणि माझे सर्व दहावी डच्या विद्यार्थ्यांकडून अभिनंदन करतो, स्वागत करतो. धन्यवाद.
हे जे ऋणानुबंधचं गेट टुगेदर आज या ठिकाणी आयोजित झालं त्याबद्दल काय वाटतं तुला?
खूप छान नियोजन होतं आणि इथं आल्यानंतर इतका इतका म्हणजे इतका खूप आनंद झाला आहे आम्हा सर्वांना आणि सगळ्यांना एकमेकांच्या भेटीगाठी झाल्या, कारण अ, काहींचे अंतर खूप आहे, काहींचे जवळ आहे, तरी पण अ, सगळ्यां सगळ्यांनी वेळात वेळ काढून अ, इथं सर्वजण आले, त्यामुळे सर्वांना आणि मला पण खूप आनंद झाला त्याबद्दल. आणि खरोखरच शिक्षकांच्या मनामध्ये अशा
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.